आषाढी_एकादशीनिमित्त लाखो भाविक पंढरपूरच्या दिशेने जातात. त्याचाच एक भाग म्हणून Doctor APJ Pre Primary International स्कूलच्या वतीने विद्यार्थ्यांचा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये विद्यार्थी विठ्ठलाच्या वेशभूषेमध्ये तसेच रुक्माईचे वेशभूषा परिधान करून आले होते. तसेच वारकरी संप्रदाय यांचा वेशभूषा परिधान केले होते. संस्थेचे संस्थापक यांच्या हस्ते विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच महाआरती करण्यात आली. त्यामध्ये विठ्ठल रुक्माई यांचा जयघोष करत शाळेपासून मारवा सोसायटीमधून शाळेजवळ रॅलीची सांगता करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांना विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद म्हणून कॅडबरी देण्यात आली. यावेळेस विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मला सांगायला तुम्हाला अत्यंत आनंद होत आहे की काही दिवसातच नावाजलेली शाळा म्हणून Doctor APJ Pre Primary International School आहे. या शाळेमध्ये सर्व धार्मिक सण, धार्मिक उत्सव तसेच मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनासाठी पिकनिक आयोजित करण्यात येत असते. पालकांसाठी माफक दरामध्ये फी आकारण्यात येते. 2024-25चे ॲडमिशन सध्या चालू आहेत. चला तर मग आजच भेट द्या Doctor APJ Pre Primary International School, Taloja phase 2. पत्ता: shop number 5, Marwa society building, number L 10, ground floor, Taloja phase 2. संपर्क क्रमांक आहे 9529335173 आणि 8286461472, तसेच 9987454329.
जय विठुराया, जय विठू माऊली. बघू शकता आपण आज doctor pre primary international school येथे भव्य दिव्य असा हा कार्यक्रम, म्हणजेच उद्या आषाढी_एकादशी. या आषाढी_एकादशी निमित्ताने आपल्या शाळेमध्ये पहिला कार्यक्रम भव्य दिव्य असा, थांब बेटा. भव्य दिव्य असा कार्यक्रम पार पडला. बघू शकता आपण छोटे मुलं, आपले सगळे पालक वर्ग, छोटी छोटी मुले कशा प्रकारे आपण आज वेशभूषा टोपी घालून चांगल्या प्रकारे पूर्ण शाळेला आणि आपण Taloja phase 1 मध्ये 2 मध्ये आज शाळेच्या भोवताली आपण चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पाडलाय. आलेल्या सर्व आपले पालक वर्ग, चिमुकल्या मुलांसाठी जे मेहनत घेतली, जे कसरत घेतली, विठू माऊली किती छान प्रकारे अक्षरशः वाटते की डायरेक्ट आपल्या आज शाळेमध्ये आपल्यामध्ये विठू माऊली आज साक्षात पधारलेले आहेत. खरोखर सगळे शाळेचे शिक्षक वर्ग आणि आपले सगळं मंडळी आणि पालक वर्ग यांना धन्यवाद. असेच आपलं साथ, सपोर्ट, आशीर्वाद नेहमी आपल्या मुलावर, आपल्या शाळेवर असू द्या. आजचा कार्यक्रम सक्सेसफुल झाला असं घोषित करतो. जय विठू माऊली की, विठू माऊली की.
उद्याच्या आषाढी_एकादशी निमित्त पंढरीमध्ये जी वारकरी संप्रदायाची महामेळा तिथे जमला जातो, त्याच पद्धतीनं आज आपल्या doctor APJ Abdul Kalam pre primary international school यांच्या माध्यमातून शाळकरी मुलांसाठी, अगदी लहान बच्चे कंपनीसाठी छोटीशी वारी या ठिकाणी संपन्न झाली. मी शाळेतील शिक्षक असतील, शिक्षक कर्मचारी असतील, त्याचबरोबर पालक असतील, या सर्वांना उद्याच्या आषाढी_एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि हा आजचा कार्यक्रम अतिशय छान मुलांना उत्स्फूर्ती देणारा ठरलेला आहे, एवढंच मी इथं मत माझं मांडू शकतो. धन्यवाद.
आषाढी_एकादशी निमित्त सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. आणि APJ आपलं स्कूल आहे ते एकदम व्यवस्थित, उत्कृष्टरित्या चाललेलं आहे आणि इथे प्रवेश घेण्यास एकदम व्यवस्थित आहे.
Anantrao Mane, 802 Marwa, 501 room number. International school मध्ये शिकते. इथे सर्व सण साजरे केले जातात आणि चांगलं शिक्षण दिलं जातं. इंग्लिश मिडियम असं नाही की फक्त तिथे इंग्लिशच शिकवलं जातं, तिथे मराठी, हिंदी सर्व माध्यम इथे शिकवले जातात आणि सर्व सण इथे साजरे केले जातात. खूप छान वाटलं. आज आषाढी निमित्त इथे वारी कंप्लीट झाली आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज APJ Abdul Kalam या स्कूलची अशी भव्य अशी दिंडी निघालेली आहे. या दिंडीत सर्व पालक, विद्यार्थी सर्वांनी विविध गणवेशात मस्त तयारी करून भव्य अशी रॅली काढली, त्यामुळे आम्हाला सर्वांना खूप छान वाटलं आणि खरंच सर्वांना एकदा पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सुप्रिया उभा आहे. माझी मुलगी ज्युनियर क्लासमध्ये पडते इथं. खूप APJ doctor APJ Abdul कलाममध्ये ह्याच वर्षी मी तिला नवीन ॲडमिशन घेतलेलं आहे हिचं. हा पहिला कार्यक्रम आहे तिचा ह्या शाळेतला. खूप छान छान पद्धतीने पार पडला. एकादशी, आषाढी_एकादशी निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
Hello, myself Afra Umar Farooq Nagarkar. I am the principal of Dr. APJ Pre-Primary International School. सबसे पहले आप सबको हमारी तरफ से एकादशी की शुभकामनाएं. आज हमने स्कूल में एकादशी सेलिब्रेट की है. I hope आप हमारा वीडियो देखेंगे. ये हमारे स्टाफ है. हम टीचर्स पेरेंट्स के साथ साथ बच्चों के साथ हम हर चीज़ सेलिब्रेट करते हैं.
मैं जूनियर केजी की टीचर हूँ. Myself Anita Chaudhary, मैं जूनियर केजी की teacher. My name is Sarvat Haq. I am class teacher of class 1.
Trustee of the school.